मैं मारा ना दवाई हो गया थोड़ा रखा है,
हाँ, रखा है.
बारिश नहीं था बहुत टाइम ना मारने के बाद, बरोबर ना?
हाँ. हाँ, बराबर. 1-2 घंटा, 2 घंटा नहीं था.
नमस्कार मंडळी, हा माझा गीर गाईचा गोठा, त्याच्यामध्ये 100% देशी गीर गाई आहे सगळे. हा डेअरी फार्म मी चालू करून एक 3 ते 4 वर्ष झाली, पण त्यावेळेस माझं जे काही नुकसान झालं म्हणजे ते मी तुम्हाला आज सांगतोय. आता गाईचा डेअरी फार्म चालू करायचं म्हणून मी फक्त गायींवरती कॉन्सन्ट्रेट केलं, गायी आणल्या, बाकी काहीच नाही. पण त्याचे दुष्परिणाम मला नंतर 1-2 वर्ष सहन करायला लागले. तर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हा नंदी. तर मी पहिला असा विचार केला की नंदी हा आपल्याकडे नंतर एखादा जन्माला येईल आणि आपण त्याला मोठं करून त्याची वाढ करून तोच नंदी आपण नंतर वापरूया. पण तसं न करता मी 2 वर्ष वेस्ट गेले. आणि दुसरा ऑप्शन होता सिमेंटचा, कारण एवढा मोठा नंदी तो हँडल करणं, पुन्हा त्याची पोटगी भरणं, ह्या सर्व गोष्टी परवडणाऱ्या नव्हत्या स्टार्टिंगच्या वेळेस, असं वाटत होतं मला. म्हणून मी नंदी घेतला नाही आणि मी सिमेंट्सवरती जास्त भर दिला की मी सिमेंट भरून आपण गाभण करू गायींना. तर त्याच्यात माझी एक मोठी चूक झाली आणि त्याचा मी एक गेल्या 2 वर्षापासनं एक तोटा सहन केलेला आहे. त्याच्यानंतर मी कारण ह्याच्यामध्ये तोटा असा झाला, ज्यावेळेस गायी हीटवर येतात, 3 दिवसाची त्यांची हीट असते आणि ती हीटच्या वेळेस आपण प्रत्यक्ष आपलं कुठेतरी दुर्लक्ष होतं गायींवरती की बाबा ती, आणि ती कुठल्या 100% हीटवर आहे, किती टक्के हीटवर आहे आपल्याला पटकन समजत नाही गायीच्या ह्याच्यावरनं. ते नॅचरलच त्यांची ब्रिडिंग झाली पाहिजे. तर आपण डॉक्टरला कॉल करणार, डॉक्टर कुठेतरी बिझी असणार. हा माझा एक खेडेगाव आहे आणि लांब आहे भरपूरच, तर ते डॉक्टर येईपर्यंत तो टाईम, मग डॉक्टर आपल्या टाईमनुसार त्याला सिमेंट भरणार, ह्या सर्व गोष्टी कुठेतरी मॅच होत नव्हत्या मग तिच्या ब्रिडिंगला. मग ते सिमेंटसाठी आपले चांगले चांगले सिमेंट्स मी यूज केले, सेक्स सिमेंट्स जे मी गुजरात भावनगरवरून स्पेशली मागवले होते गायींसाठी. त्याचा अलग खर्च, हजार हजार रुपये एक सिमेंट प्लस भरण्याचे पैसे डॉक्टरला, ह्या सर्व गोष्टी मला एका गाईसाठी 2-2 हजार रुपये. आणि पुन्हा एकदा गाई हीटवर आली की ती पुन्हा 21 दिवस आपले वेस्ट जातात. गाईच्या धंद्यामध्ये कसं आहे की सायकल तुमचा व्यवस्थित चालत राहायला पाहिजे की बाबा टाईमवर हीटवरती येणं हे इम्पॉर्टंट आहे. तर मी त्याला सिमेंट भरल्यानंतर ती 21 दिवसानंतर सक्सेसच होत नव्हती, तर माझे पुन्हा 21 दिवस वेस्ट गेले. पुन्हा 21 दिवसांनी पुन्हा डॉक्टर बरोबर पुन्हा सिमेंट भर, पण ते सक्सेसच होत नव्हतं. मी शेवटी मग ना एक वर्ष माझ्या गाईंना मी असंच पोचलं, काहीच गाभण नाही. मग शेवटी मी माझा एक हा तुम्ही इथं बघू शकता, हा जो नंदी आहे शंभू, हा मी मग गुजरात भावनगर ब्रीडचा परचेस केला. ह्याचं वय त्यावेळेस 2.5 वर्ष होतं जेव्हा मी घेतला आहे नंदीला. आता तो एक 3 ते 3.5 वर्षाचा आहे. पण ह्यानी मला एवढा चांगला रिझल्ट दिला आणि माझं काम खूप वाचवलं ह्यांनी की आणि लेबरचं सुद्धा, की ते गाई हीटवरती बघणं, ह्या सर्व गोष्टी. तर ह्याच्यामुळे आज ह्याचा रिझल्ट हे बघा, गोटा एकदम भरला, गोटा एकदम भरल्यासारखं वाटतोय. हा सगळा ह्याचा रिझल्ट 1 2 3 4 5 6, टोटल 6 वासरं म्हणजे कालवडी दिल्या मला. म्हणजे याच्यामध्ये एकही बुल त्यांनी दिला नाही आणि ना कधी डॉक्टर, ना कधी सिमेंट, ना कधी माझ्याकडे मी रेकॉर्ड पण ठेवला नाही. मला माहीत पण नाही की ते कधी गाय गाभण झाली. माझ्याकडे ना रेकॉर्ड आहे त्याचा की ती गाय कधी गाभण झाली. तर हा त्याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता. ह्या 6ही कालवडी ह्या नंदीच्या आहेत आणि ही ह्यांच्या आई ज्या आहेत ह्या तुम्ही इथं बघू शकता. ह्या सर्व दुधाच्या गायी आहेत आणि ह्या त्यांच्या कालवडी आहेत. 6च्या 6 तिथं आहेत. आणि आता ह्यांना विऊन फेब्रुवारीमध्ये ह्या जन्मल्या आहेत, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असे 3 महिने. आणि आता ह्या विऊन सुद्धा पुन्हा 3 महिन्यानंतर ह्या व्यवस्थित हीटवरती येऊन ह्याच नंदीमुळे पुन्हा गाभण झालेल्या आहेत. आता एक दीड महिन्याच्या गाभण आहेत. म्हणजे माझा सायकल पूर्ण कंटिन्यू तसाच चालत राहिला. आता हे आम्ही 7व्या 8व्या महिन्यावर त्याचं दूध बंद करू आणि ह्या पुन्हा गाभण झालेल्या आहेत. तर हा नंदीचा फायदा आहे. त्याच्यानंतर हा एक मी प्युअर माझ्या गोट्यात जन्मलेला मोती, ह्याला मी तयार करतोय. आता त्याचं एक लॅक्टेशन यूज केल्यानंतर सेम ब्लड लाईन होऊ नये म्हणून मी ह्याला तयार केला आहे. आता हा पण आता सर्व्हिस द्यायला सुरू झाला आहे. हा पण प्युअर ब्रीड आहे. तर पुढच्या वर्षीपासून मी हा नंदी वापरणार. तर नंदीचा तुम्ही 2 गायी असो किंवा 3 गायी असो, पण नंदी हा खूप इम्पॉर्टंट आहे. कारण प्रत्येक गोष्टीत आपलं लक्ष नसतं की ते गाई हीट, आणि आपल्याला समजत पण नाही की ते गाई हीट, काही काही गायींची हीट अशी असते की ते शांत असते, तुम्हाला समजून पण येणार नाही की ते गाई हीटवरती आहे. त्याच्यामुळे नंदी आपापलं ते त्यांचं ब्रिडिंग करून हे करून टाकतात. त्याच्यामुळे त्याला काहीच टेन्शन नाही, तुम्हाला लक्ष द्यायची गरज नाही आहे. तर तो एक नंदीचा सगळ्यात मोठा फायदा आहे. त्यामुळे नंदीला तुम्ही गायला जसं हे करताय की बाबा डेअरीमध्ये गायला जसं महत्त्व देताय, तसंच तुम्ही नंदीला पण पहिलं महत्त्व द्या. त्याच्यामुळे तुमचा जो इयरली सायकल आहे दुधाचा हा कंटिन्यू चालत राहील. बरोबर. आता गीर गाईमध्ये नंदी हा असा तब्येतीने खूप मोठा दिसतो. म्हणजे हा तर आता बघा, हा 3 वर्षाचा नंदी आहे. ह्याची तब्येत बघा, ह्याचा माथा बघा, ह्याचं वशिंग बघा कसं आहे. म्हणजे नंतर हा नंदी एवढा होणार आहे की माणसाला असं वाटतं की हा आपल्याला मारेल. त्याला बघितल्यानंतर असं वाटतं की हा रागिष्ट आहे खूप, असं वाटतं. पण असं नसतं. गीर गाईच्या नंदीला जर तुम्ही आधीपासून जर माया लावली, प्रेम केलं याच्यावरती, एक दिवसातनं एकदा त्याला एकदा असं खांद्यावरती हात फिरवला तर काहीही करत नाही. म्हणजे दिसायला ते खूप रागिष्ट दिसतात, पण असे नसून नंदी तुम्ही लहानपणापासून त्याची चांगली जोपासना केली. आता हा सुद्धा नंदी मी अडीच वर्षाचा आणलेला, तो माझ्या गोट्यात जन्मला पण नाही, मी हा गुजरातवरून आणलाय. पण हा नंदी पण शांत आहे. आता तो पण माझाच नंदी आहे माझ्या गोट्यातला. आणि अजूनही मी तुम्हाला नंदी दाखवतो. हा बघा, हा नंदी एकदम शांत आहे. याच्यात कोणीही जरी गेलात तर याला काहीही करत नाही.
नितेश, आपल्याकडे भरपूर कमेंट्स येतात की तुमच्याकडे बुल विक्रीसाठी अवेलेबल आहे का? तर मग या प्रश्नाचं उत्तर आहे का तुझ्याकडे?
हो, माझ्याकडे एक 2 वर्षाची वासरं पण आहेत विक्रीसाठी आणि नंदी पण आहेत जे चांगल्या ब्लड लाईनचे आहेत, भावनगर ब्रीडचे. तर त्याच्यातला हा एक नंदी आहे गणेश नावाचा. त्याची आई मी तुम्हाला दाखवतो नंतर. त्याच्या आईचं नाव कृष्णा आहे आणि हा गणेश आहे. तर हा गणेश जयंतीला झाला होता म्हणून मी त्याचं नाव त्याला गणेश ठेवलं आहे. तर हा जो बुल आहे आता ह्याला 2.5 वर्ष झाली आहे. हा बघू शकता तुम्ही, आता हा तयार झाला आहे. आता ह्याच्यातनं आता हा बुल माझा रेडी झालेला आहे. आणि ह्याच्यामुळे ह्या ज्या 2 कालवडी आहेत बघा, ही एक आणि ही एक, ह्या गाभण झालेल्या आहेत मागच्या महिन्यात ह्या बुलमुळे. आणि हे सगळं हे नंदीचं श्रेय आहे त्याच्यासाठी. तर हा नंदी मी आहे माझ्याकडे सेलसाठी. पुन्हा हा एक नंदी आहे, हा पण ह्याच्यापेक्षा एक 4 महिन्यांनी लहान असेल आणि ह्यानी सर्व्हिस आता एक 2 महिन्यात चालू करेल याची सर्व्हिस. तर हा एक नंदी आहे माझ्याकडे आणि हा एक दुसरा पहिला नंदी आहे जो सेलसाठी माझ्याकडे अवेलेबल आहे. याच्या आईचं दूध मी तुम्हाला सांगू शकतो टायमाला एक मला 6 लिटर नंदी वासरू पिऊन मला 6 लिटर टायमाला दूध भेटतंय ह्या आई, याच्या आईचं. तर आणि ह्या नंदी ची आई तिने गुजरातमध्ये 12 लिटर टायमाला दुधाचा रिझल्ट आहे तिच्या आईचा. तर मग हा नंदी हा चांगलाच आहे. आणि हा नंदी म्हणजे मी ती गाय कृष्णाची गाय होती याची आई, ही मी गाभण गाय आणलेली गुजरात भावनगर म्हणून, आणि हा तिथल्याच ब्लड लाईनचा तिथंच नॅचरल ब्रिडिंग जाऊन हा नंदी मला इथं फक्त जन्म झालाय ह्या नंदीचा. तर हा नंदी आहे विक्रीसाठी आणि हा पण नंदी आहे. आणि बाकी ह्या सगळी माझ्या कालवडी आहेत. तर ही बघा, मी तुम्हाला जी सांगितली गणेश जो माझ्याकडे नंदी विकला आणि तो आता सर्व्हिस द्यायला चालू आहे 2.5 वर्षाचा. ही त्याची आई, ही गुजरातला ज्यावेळेस गाय होती त्यावेळेस 12 लिटर टाइमला दूध देत होते. माझ्या इथे येऊन कारण वातावरण चेंज झालं त्याच्यामुळे ही गाय मला टायमाला 6-6.5 लिटर दूध देते. त्याचा रिझल्ट चांगला आहे. आता सेकंड लॅक्टेशनला ही गाय देईल चांगला रिझल्ट मला अजून. ही त्याची आई आणि एकदम शांत, तिचं नाव कृष्णा, आणि कृष्णा म्हटलं की ती ऑटोमॅटिकली तुमच्या जवळ येणार, असा हिचा स्वभाव आहे एकदम.